शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे बारा सप्टेंबर आणि आपण सत्तावीस ऑगस्ट रोजी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता की सप्टेंबरमध्ये टोमॅटोमध्ये मंदी येणार. तर शेतकरी मित्रांनो, त्यावेळी आपण सांगितलं होतं की पंधरा रुपयापासून ते पंचवीस रुपयापर्यंत टोमॅटोचे बाजारभाव राहण्याचे चान्सेस आहेत. पण शेतकरी मित्रांनो, आज रोजी जर परिस्थिती खरंच बघितली तर खूप भयान परिस्थिती आहे. सात रुपये ते पंधरा रुपयापर्यंत टोमॅटोचे मार्केट झालेले आहेत. पण याची कारणही आपण ऑगस्टमध्येच आपण सांगितलं होतं की आपल्याला फक्त वाटत होतं की बाबा कुठेतरी पुढे धोका वाटतोय, कुठेतरी ह्या कारणाची संभ्रम निर्माण होऊ शकतोय आणि तीच परिस्थिती मार्केटमध्ये आज पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मी एक तुमच्यासारखा शेतकरीच आहे ना, मी कुठे मार्केटिंगवाला नाही किंवा मी एक कोण अभ्यासक नाही. तर मी हे व्हिडिओ बनवायचं कारण काय आहे की बाबा मला वाटतंय की तुमच्या आणि माझ्या संग एक व्हिडिओच्या माध्यमातून एक चर्चासत्र निर्माण व्हावं आणि शेतकऱ्यामध्ये कुठेतरी एक जागृती निर्माण व्हावी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तुमच्या माझ्या या व्हिडिओमुळं किंवा त्या कमेंटमुळं एक प्रकारचे आपले हे कम्युनिकेशन होते आणि याच्यातून आपल्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारचे मार्ग निर्माण होण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत जातोय. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ माझे बघत असताना तर त्यामध्ये तुम्ही खाली जरूर सर्वांनी कमेंट करा. का तर तुम्ही जितक्या जास्त कमेंट कराल की त्या कमेंटमध्ये काय करायचं आहे की आपला भाग कोणता आहे, आपल्या भागामध्ये सध्या वातावरणाची काय परिस्थिती आहे, त्याच पद्धतीने तिथं मार्केटची काय परिस्थिती आहे किंवा तेथील रोपाची टोमॅटोची लागवड असेल काय असेल, ह्या सर्व गोष्टींची काही परिस्थिती वाटते ना, ते तुम्ही एक दोन वळीमध्ये चार वळीमध्ये ते कमेंट करा शिका. का तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जितक्या जास्त कमेंट ह्या व्हिडिओमध्ये करचाल माध्यमातून मलाही तितक्या प्रखरतेपणे आणि चोख पद्धतीनं आपल्याला व्हिडिओ अजून येणाऱ्या काळातील व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांना सांगता येतील आणि याच्यामधून आपल्याला एक प्रकारची मार्केटची जनजागृती असेल किंवा शेतकरी मित्रांनो मार्केटचा लेखाजोखा आपल्याला चोख पद्धतीनं आपल्या सर्व या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऑक्टोंबर महिन्यातील बाजारभाव काय असतील याच्या संदर्भात आपण बोलूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ऑक्टोंबर महिन्यातील टोमॅटो बाजारभावाचा अंदाज मिळवण्यासाठी आपल्याला जुलैपासून माहिती बघणं गरजेचं असते. बघा शेतकरी मित्रांनो, जुलैच्या पाच जुलै ते वीस जुलै या पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही आता आठवलं किंवा सगळीकडे जर चौकशी केली असेल तर या दरम्यान टोमॅटोच्या लागवडी ह्या कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. त्या कशा, तर हे ज्या एक महिना पाठीमागचा जर अभ्यास केला म्हणजे जून महिन्याचा अभ्यास केला तर त्या जून महिन्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपली क्षेत्र ही त्या टायमाला लागवड करून घेतली किंवा आपली क्षेत्र तिथं पूर्ण गुंतवून घेतली. त्यामुळे पाच जुलै ते वीस जुलै या दरम्यान लागवडीचं क्षेत्र थोडं आपल्याला कमी होतानाच पाहायला मिळालं होतं. आता एक महिना त्याच्यानंतरची जर सिच्युएशन बघितली म्हणजे ऑगस्ट महिन्यातील जर सिच्युएशन बघितली तर शेतकरी मित्रांनो, हे जे प्लॉट ऑगस्ट महिन्यामध्ये जिथं सेटिंगच्या किंवा स्टेबल व्हायच्या मापात होते. त्याच दरम्यान पावसामुळे त्या भागातील प्लॉटला बऱ्यापैकी डॅमेज होण्याचे चान्सेस पाहायला मिळाले. म्हणजे करपा असेल किंवा टीक असेल किंवा फुल ड्रॉपिंग असेल किंवा वाढ नीट न होणे असेल, यासारखी काही त्रासदायक सिच्युएशन ही निसर्गामुळे आपल्याला तिथं पाहायला मिळालेलं आहे. आता त्याचा फायदा आपल्याला हा ऑक्टोंबरच्या पाच ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबर ह्या पंधरा दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे आणि इथंच मार्केट आपल्याला प्लस होण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाच ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबर या पंधरा दिवसामध्ये मार्केट हे पंधरा रुपये ते बावीस तेवीस रुपये राहण्याचे चान्सेस आपल्याला वाटत आहेत. आता लक्षात घ्या की काही दिवस मार्केट पंचवीस प्लस सुद्धा होऊ शकतं ह्या पंधरा दिवसामध्ये. आता ते क कुणाच्या हातात आहे किंवा ते कसं आहे, तर हे शेवटी निसर्गाच्या हातात आहे. का तर आता आपल्याकडे अजून अठरा दिवस सप्टेंबरचे आहेत आणि समजा ह्या अठरा दिवसामध्ये किंवा ह्या दहा दिवसामध्ये जर पाऊस मोठ्या प्रमाणात किंवा नुकसानकारक पाऊस झाला तर नक्कीच मार्केट हे पंचवीस प्लस राहू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना संभ्रम पडला असेल की पंधरा दिवसच मार्केट का म्हणते. तर तुम्ही जर बघितलं तर बावीस ऑक्टोबरपासून परत ना आपल्या इथे दिवाळीसारखा मोठा सण चालू होणार आहे आणि हा सण फक्त महाराष्ट्रात नाही तर बऱ्यापैकी भारतामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. त्यामुळे ह्या सणामुळे भाजीपाल्यासारख्या मार्केटची दुर्लक्ष थोडं कमी होतं आणि त्यामुळे काय होणार आहे की सण संपल्यानंतर मार्केटमध्ये पूर्वीच्या प्लॉटची आवक होणार, प्लस त्याचबरोबर जे पण ऑगस्टचे प्लॉट असतील त्याही प्लॉटची मार्केटमध्ये आवक होतानाची शाश्वती वाटते. तर शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्येच ऑगस्टचे प्लॉट नाही तर आपल्या मध्य प्रदेशसारखा लांब आहे, शिवपूर आहे, इथून सुद्धा ऑक्टोबर एंडपासून नोव्हेंबरमध्ये आपल्याला आवक होण्याचे चान्सेस वाढणार आहेत. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामधून सुद्धा आवक वाढणार आहे. तसेच कोलार असेल, चिकबेल्लारे असेल, चित्तूर असेल, याही ठिकाणून टोमॅटोची आवक होण्याचे चान्सेस आपल्याला वाटतात. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचं जर शेतकरी मित्रांनो ह्या पंधरा दिवसातच मार्केट चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. परत आणखी मार्केट आहे या सिच्युएशनला येऊन स्टेबल होण्याचे चान्सेस वाटत आहेत. शेवटी हा अंदाज आहे किंवा हे मा आपण केलेला सर्वे आहे, हा सर्वे चेंज होण्याचे कारण फक्त निसर्ग असू शकतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ही जर माहिती आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. शेतकरी मित्रांनो, चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.